नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
साहित्यधारा संस्थेच्या उत्कृष्ट राज्यस्तरीय पुरस्काराने डॉक्टर मिलिंद आठवले सन्मानित. छत्रपति संभाजीनगर येथे साहित्यधारा बहुउद्देशीय संस्थेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता, लेखन व संशोधन हा उत्कृष्ट राज्यस्तरीय पुरस्कार पुरस्कार डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालय येथे समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्या हस्ते बुद्ध जयंतीच्या निमित्ताने रविवार रोजी डॉक्टर मिलिंद आठवले यांना प्रदान करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकारितेचा प्रचार व प्रसार करण्याचे मौलिक कार्य ते करीत आहेत. डॉक्टर आठवले यांचे जवळपास तीस पेक्षा अधिक संशोधन लेख प्रसिद्ध आहेत. याप्रसंगी साहित्यधारा सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संघर्ष सावळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. डॉक्टर मिलिंद आठवले यांच्या संशोधन कार्याची व लेखन कार्याची दखल घेऊन डॉक्टर आठवले हे आंबेडकरी विचारांचे संशोधक व लेखक आहेत, म्हणून त्यांना साहित्यधारा संस्थेचे वतीने आयोजित बुद्ध जयंतीच्या निमित्ताने पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अभिनेते सतीश कुलकर्णी, स्वागताध्यक्ष हृदयनाथ हिवराळे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर कीर्तिमालिनी जावळे होत्या. एस पी हिवाळे यांची प्रमुख उपस्थिती होती, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश अचिंतलवार यांनी केले. डॉक्टर आठवले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता, लेखन व संशोधन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. बुद्ध जयंतीच्या निमित्ताने आयोजित रविवारी पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये डॉक्टर आंबेडकर विधी महाविद्यालयात हा सोहळा संपन्न झाला. पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल डॉक्टर आठवले यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. डॉक्टर आठवले यांचे नातेवाईक, मित्र परिवार व सर्व स्नेहीजनांनी त्यांचे अभिनंदन केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधव.